जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड औद्योगिक क्षेत्राच्या पोहोच रस्त्यासाठी जमीन भूसंपादन प्रक्रियेला हरकती घेत शेकडो शेतकऱ्यांनी शाश्वत विकासाची मागणी केली. शासनाने मंजूर केलेला दर शेतकऱ्यांनी अमान्य केलाय. याबरोबरच विविध मागण्यांसाठी आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय व महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाला शेतकरी संघर्ष समिती पेझारी धाकटे शहापूर विभागाच्या वतीने मागणीचे निवेदन देण्यात आले. संमतीदर्शक भूसंपादन निवाड्याचा विकल्प केला असून चार कोटी ऐंशी लाख नऊ आठशे चौऱ्याण्णव हजार प्रति हेक्टरी दराची मागणी शेतकऱ्यांनी केली. नियोजित संपादित क्षेत्राबाबत शेतकऱ्यांची दिशाभूल केल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. शासनाने मौजे शहाबाज येथील भूमी अधिग्रहणकरिता M I D C act एकोणीसशे त्रेसष्टचे कलम बत्तीस दोन नुसार सर्व भूमिपुत्रांना वैयक्तिक नोटिसा न बजावता परस्पर तेहतीस एक व तेहतीस चार नुसार भूसंपादन प्रक्रियेचा भंग केला असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश विजय म्हात्रे. मी धाकटे शहापूरचा शेतकरी, बाधित शेतकरी आहे. आमच्या प्रामुख्याने चारच मागण्या आहेत. पहिले म्हणजे आम्हाला जो भाव दिलेला आहे तो रेडी रेकनरच्या भावाप्रमाणे आम्हाला तो भाव मिळाला पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे की आमच्या मुलाबाळांना किंवा आमच्या पुढच्या पिढीला कशा प्रकारे नोकरी देणार आहेत त्यांना आम्हाला एक खुलासा करायला पाहिजे. त्याच्यानंतर तिसरी मागणी माझी अशी आहे की आम्हाला शेतकरी असल्याचा दाखला सरकारकडून मिळाला पाहिजे. आणि चौथी मागणी माझी अशी आहे की आम्हाला स साडेबावीस टक्के पूर्ण भूखंड म्हणजे विकसित भूखंड आम्हाला मिळाला पाहिजे. या प्रामुख्याच्या बा ज्या ज्या मागण्या आहेत त्या माझ्या आम्हाला मान्य केल्या पाहिजे सरकारने. आणि ह्याच्यासाठी आम्ही आज हा जनसमुदाय घेऊन या कलेक्टर ऑफिसला तसेच प्रांत ऑफिसला सुद्धा आलेलो आहोत. एवढ्याच आमच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या सरकारने मान्य कराव्या हीच आमची अपेक्षा सरकारकडून आहे. आणि मी the मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी एक निवेदन देतो की आपण सुद्धा या याच्यामध्ये जातीने द लक्ष द्यावं आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी आपण सुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, हे एवढे बोलून मी.
आमच्या मागण्या आहेत की आम्हाला भूखंड आणि योग्य तो भाव पाहिजे आणि आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या. आणि आज आम्ही एवढे वर्ष न लढा लढतो तो कशासाठी तुमच्या तु- आणि आणि आम्ही एवढे वर्ष लढा लढतो तो क- कशासाठी? जमिनीसाठीच ना. मग आम्हाला काय काहीतरी योग्य भाव द्या. आणि आम्हाला नोटिसा देतात घडी घडी, आम्हाला काय घडी घडी काम नाही काय? आ वेले वेले आम्ही किती वेळा यायचा? आम्हाला आमची आमचे तुम्ही मजुरी भरून द्या. आमचं खाडक होता शेती भातीचं. आज आता रोव बीव आलेला आहे ते कोण टाकीना? आता शेती भरली एवढी, आम्हाला कामधंदा सोडून आम्ही घ- इकडे आलो, अलिबागमध्ये आलो.
माझं नाव श्रावण पोसू पाटील. माझा स्वतःचा सर्वे नंबर आहे दोनशे पासष्ट. एम I D सीने जी मापणी केलेली आहे ती मापणी अयोग्य आहे. त्याच्यामध्ये आमची बावीस घरं आहेत, त्याचा कुठेही उल्लेख केलेला नाही. जेव्हा प्रांतसाहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की येऊन आम्ही प्रत्यक्ष जागेची पाहणी करणार, तुमची झाडं किती आहेत, पाठीमागे तलाव किती आहेत, त्याची सर्व पाहणी करणार आणि अशा प्रकारे कुठल्याही पाहिजे कुठलीही मापणी झालेली नाही आणि आमची सरकार भरपूर दिशाभूल करतोय. सरकारने असं करू नये. माझं मुख्यमंत्र्यांना एवढंच निवेदन आहे, जर आमच्याकडे जातीने जर लक्ष दिलं नाही तर मी स्वतः श्रावण पशु पाटील स्वतःचा आत्मदहनाचा प्रयत्न करेन, एवढंच बोलतो.
माझं नाव सौ ज्योत्स्ना हरेश पाटील. आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला जो भाव आता दिलेला आहे तो आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, भूखंड मिळाला पाहिजे, आमच्या मुलाबाळांसाठी नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आम्हाला हा भाव जो आहे तो हा मान्य नाही आणि ह्या ज्या आम्हाला वेळोवेळी नोटिसा पाठवतात हे आम्ही ह्यांच्याच पाठी राहायचं का सारखं? आम्हाला जे भाव नाही आहे तो आम्हाला योग्य भाव मिळावा हीच आमची मागणी आहे.
आज जो इथे मोर्चा आलेला आहे शहापूर धरण त्या प्रकल्पाच्या संदर्भात, आणि त्यांना आता आम्हाला शहाबाजवरनं शहापूरला जोड रस्ता आहे, त्याच्यात आमच्या जमिनी जात आहेत. आम्ही आठ दिवसापूर्वी प्रांताला नोटीस हे हरकती नोंदवले होते आणि त्याचं उत्तर त्याने दिलं नाही आम्हाला, आणि परत ही दुसरी नोटीस आली. बरं, आमच्या मागण्या रास्त आहेत. एक तर रेडी रेकनरचा रेट, प्रकल्पात जात असतील जमिनी तर त्यांना त्या संदर्भातलं सर्टिफिकेट, साडेबारा टक्के भूखंड आणि ह्या रास्त मागण्या मागतोय, पण त्यांना त्यांचं दुर्लक्षच केलं जाते सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे. हा विषय आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की जे काय आहे नियमाप्रमाणे ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत त्या आम्हाला मिळायला पाहिजेत, एवढंच एवढंच आमचं हक्काचं म्हणणं आहे.